माझ्या मुंबई टू कोकण म्हणजेच गाव अशा फेऱ्या नेहमीच सुरू असतात, पण आज पहिल्यांदाच मी मुंबईवरून कोल्हापूरला जाते. तर एक EMERGENCY आहे मला, म्हणून मला कोल्हापूरला जावं लागते. तर आत्ताच मी म्हणजे एकतीस एकतीस ऑक्टोबरला मी गावी गेली होती आणि आत्ताच म्हणजे दहा नोव्हेंबरला मी गावावरून मुंबईला आली. तर मला आज आत्ता लगेचच कोल्हापूरला जावं लागते. तर मी आता निघणार आहे, कारण सागरनी ना लगेच म्हणजे आत्ताच आईचा फोन आला आणि सागरनी लगेच तिकीट बुक केली आहे. तर आता मला थोड्याच वेळात निघावं लागतंय. तर मी कोल्हापूरला का जाते, तर जसं जसं वेळ भेटेल ना तसं तसं मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मी आता निघते. आज अकरा तारीख आहे. तर आईचा फोन आला की तुला म्हणजे EMERGENCY आहे, तुला यावं लागेल. तर मला टेन्शन आलं की अरे बापरे, आत्ताच आली आहे आणि मी लगेचच एका दोन दिवसात आता तिकीटचा वगैरे पण प्रॉब्लेम होता. तर पण आता आमचा प्लॅन चेंज झाला आहे. मी कणकवलीला न जाता मी डायरेक्ट आता क दादरवरून मी कोल्हापूरला जाते. सागर मला आता आले होते सोडायला. सागरने मला ट्रॅव्हलमध्ये बसवून दिलं आणि सागरचं म्हणजे जरासे चेहरा असा झाला होता मी जाते म्हटल्यावर. हॅलो, हो घेतले घेतले. हो, काय घ्यायचं होतं तेवढं घेतलं मी. चार दिवसाचाच प्रश्न आहे, डोंट वरी. घेतली कॅश घेतली. हो हो, तू तू नको रे बाबा एवढी काळजी करूस. हो हो. आणि ना सागर, मी एकटी प्रवास करते ना, म्हणून मला सागरनी हे बघा पेपर स्प्रे वगैरे दिला आहे फॉर सेफ्टी. तर तो माझ्या कायम बॅगमध्ये असतोच आणि मला असं वाटतं की प्रत्येक मुलीकडे असावं म्हणजे स्वतःच्या सेफ्टीसाठी, कारण वेळ कधी कोणावर येईल सांगता येत नाही आणि अशी वेळ तर खरंच देवा कोणावर येऊ दे पण नको. पण आपल्या सेफ्टीसाठी अशा काही गोष्टी प्रत्येक म्हणजे ट्रॅव्हल करत असाल तुम्ही एकट्याने तर अशा गोष्टी असणं आवश्यक आहे. तर सागरने मला ते ऑनलाईन मागवून दिलेलं आहे, ते माझ्या पॉकेटमध्ये पर्समध्ये कायमच असतं. तर मी आता मी का जाते कोल्हापूरला, तर दोन दिवसापूर्वीच म्हणजे परवाच्या दिवशी संध्याकाळी आईचा फोन आला की खूप पोटात दुखते आणि नंतर माझी बहीण दीदी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, सोनोग्राफी वगैरे केली. त्यामध्ये सोनोग्राफीमध्ये असं कळालं की किडनीमध्ये स्टोन आहे आणि तो बावीस एम एमचा आहे, खूप मोठा आहे आणि तो ऑपरेशन करावं लागेल म्हणून. आम्ही सगळी घाबरलोच हे सगळं ऐकून.
मग म्हटलं की म्हणजे इकडे म्हणजे अजून तसं नाही आहे, मग चांगलं हॉस्पिटल डॉक्टरनेच रेकमेंड केलं कोल्हापूरचं. मग म्हटलं कोल्हापूरला नेऊया. मग प्रॉब्लेम असा होता की दीदीचं पण दहा महिन्याचं छोटं बाळ आहे, माझ्या वहिनीचं पण बाळ आहे, मग आईसोबत राहणार कोण? व्हिडिओ बनवता बनवता सागरचा फोन आला. सागरशी थोडं बोलणं झालं, नंतर आईचा फोन आला आणि मग कोल्हापूरच्या भावाला फोन केला होता, काकांना फोन केला होता. या सगळ्यात एक तास गेला. तर याच्यावर मला आता गाणं आठवतंय की फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही व्हिडिओ केला. <laughs> जोक होता हा. तर कारण कसं ह्या सगळ्यांशी बोलण्यात बराच वेळ गेला आणि त्याच्यामुळे गाडीत ब पॅसेंजर आले, गाडी भरली, मग त्यांना डिस्टर्ब नको म्हणून मग मी व्हिडिओ बनवला नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग मी नऊच्या दरम्यान कोल्हापूरला सी बी एस स्टँडला उतरली आणि हा व्हिडिओ मी आत्ता म्हणजे मुंबईवर सॉरी कोल्हापूरवरून मुंबईला येऊन बनवते, कारण ना ती म्हणजे हॉस्पिटलमध्ये जातोय ती सिच्युएशन नसतेच की बाबा व्हिडिओ बनवणं किंवा ब्लॉग बनवणं. खरं तर इतकं म्हणजे टेन्शन आलेलं असतं, इतकी भीती असते आणि सगळं म्हणजे इकडे तिकडे नाचानाच होत असते आपली, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं, मोबाईल काढायला पण टाईम नसतो खरं तर. तर म्हटलं की म्हणजे जर वेळ मिळाला तर कुठेतरी बसून आपण व्हिडिओ बनवायचा, नाहीतर मग घरीच जाऊन आता मी तुम्हाला सगळं सांगेन असं मी ठरव ठरवलं. तर मी हा व्हिडिओ आता मी मुंबई माझ्या आमच्या घरी येऊनच व्हिडिओ बनवते. तर मी नऊ वाजता तिथे पोहोचली. मग भाऊ आला, म्हणजे माझ्या काकांचा मुलगा न्यायला. माझे काका म्हणजे आईच्या सॉरी पप्पांच्या काकांच्या मुलाचा मुलगा. तर त्याने मला म्हणजे अर्धवट सोडलं, कारण त्याचं पण कॉलेज होतं आणि माझी बस आठ वाजता जाणार होती, ती एक दीड तास लेट झाली आणि नऊ साडेनऊला ती कोल्हापूर सी बी एस स्टँडला पोहोचली. तर भावाने मला रिक्षा असते ना, रिक्षामध्ये बसवून दिलं. मग मला तसं थोडंफार माहिती होतं, कारण मी याच्या आधी म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी गेली होती, त्याच्यामुळे थोडंफार मला माहिती होतं. मग रिक्षातून मी तिथे कॉलनीचं नाव सांगलं, तिथे उतरली आणि बाजूलाच घर आहे, गेली. पाठोपाठच मी साडेनऊला घरी पोचली आणि पाठोपाठच माझी बहीण, जिजू, आई वगैरे कारने बाय कार कणकवली टू कोल्हापूर आले काकांच्या घरी. तर माझा प्लॅन वेगळा होता. मी बाराला ट्रेनमध्ये बसणार होती किंवा ट्रेन लक्झरी तिकीट जर काय मिळाली नव्हती, तात्काळ सागर बघत होते, तात्काळ नाही बसली असती तर मग मी बसनेच जाणार होती. तर कणकवलीत जाणार होती आणि कणकवलीत तेराला सकाळी उतरली की आपण लगेचच कोल्हापूरला जायला निघू असं आमचं ठरलं होतं. पण आईचा अकरा तारीखला अचानक कॉल आला की नाही आता अर्जंटच बोलावलं आहे, त्यामुळे आजच जावं लागेल, हॉस्पिटलमधून फोन आला होता. म्हटलं ठीक आहे, एवढं EMERGENCY आहे तर म्हटलं कशाला वेळ काढूया आपण, लगेचच निघूया. नंतर मी बोलली की तुम्ही तिकडून निघा सकाळीच, मी आत्ताच बसते बसमध्ये आणि येते. म्हणजे माझा कसा Kankavli to sorry Mumbai to Kankavli एवढा प्रवास, मग चार पाच तासाचा प्रवास माझा वाचेल, त्याच्यामुळे मी म्हटलं मी कोल्हापूरमध्येच उतरते. तर ते झालं, ती आली, आम्ही काकांच्या घरी फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. मग डॉक्टरांशी बोलणं झालं, चेकअप वगैरे झालं, सगळ्या टेस्ट केल्या आईच्या, blood test, urine test, x-ray, sonography तर आधीच केली होती. तर डॉक्टर बोलला की ह्या हे सगळे टेस्ट आहेत ना, त्या त्यावरूनच मी सांगू शकतो ऑपरेशन कसं करायचं आणि कधी करायचं, त्यासाठी ब्लड रिपोर्ट ठीक पाहिजे. तर दोन अडीच तासांनी रिपोर्ट आले. तर आईला म्हणजे बाकी सगळं ठीक होतं, पण युरिन इन्फेक्शन होतं. तर डॉक्टर बोलले की युरिन इन्फेक्शन खूप आहे, त्याच्यामुळे आत्ता ऑपरेशन करणं ठीक नाही, थोडंसं रिस्की आहे, त्यामुळे आपण चार पाच दिवसानंतर करूया. तर डॉक्टरांनी पाच दिवसाचा कोर्स दिला टॅबलेट लिहून आणि ते ते त्या टॅबलेट टॅबलेट घ्यायच्या वेळेवर आणि मग डायरेक्ट पाच दिवसांनी ऑपरेशनलाच ऑपरेशनच्या दृष्टीने तुम्ही या असं सांगितलं. तर मग झालं सगळं डॉक्टरांशी वगैरे बोलणं. मग आम्ही साडेतीन चार वाजता परत हॉस्पिटलमधून काकांच्या घरी आलो. मग तिथे परत चहा पाणी केलं आणि कसं आई आणि लगेच जायला निघाली, आई, बहीण, जिजू वगैरे, कारण घाटातून लवकर घाट उतरून खालती गेलेलं बरं म्हणून ती साडेचार वाजताच निघाली. मग ती सातच्या दरम्यान कणकवलीत पोचली आणि मी नंतर मी संध्याकाळी ट्रॅव्हलमध्ये बसले. आई आणि सांगत होती की कणकवली येते तसं, मी म्हटलं की नको एवढा लांब प्रवास, कारण सध्या प्रवासच सुरू आहे, तुम्ही बघताच आहात सध्या माझं मुंबई टू गाव असं येणं जाणं सुरूच असतं आणि बरीच जणं सांगतात की एवढी धावपळ करू नको, किती ट्रॅव्हल करते. तर आमचं गावावर प्रेमच तेवढं आहे, त्याच्यामुळे मुंबई टू गाव अशा आमच्या फेऱ्या सुरूच असतात आणि त्या सुरू राहणारच आहेत. तर मी म्हटलं की एवढा प्रवास म्हणजे इथून कणकवली, कणकवलीवरून परत परत मुंबई, एवढा लांब प्रवास करण्यापेक्षा म्हटलं कोल्हापूरातूनच मी मुंबईला जाते. तर काका पण बोलले ठीक आहे, आम्ही तुम्हाला बसवून देतो, काका किंवा भाऊ. तर मग संध्याकाळी आम्ही रंकाळा गेलो, मी आणि माझा भाऊ रंकाळा गेलो, महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं. मुखदर्शनच झालं कारण खूप लाईन होती आणि आमच्याकडे टाईम पण खूप कमी होता, त्यामुळे मुखदर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. घरी आलो तर त्या दिवशी छोट्या काकांचा बड्डे होता, तो बड्डे वगैरे केला. त्याच्यानंतर रात्री जेवलो साडेआठ वाजता, सगळं पटापट आवरलं आणि नऊ वाजता आम्ही परत बस पकडण्यासाठी निघालो. निघालो, भाऊ मला सोडायला आला, आम्ही गेलो, तिकीट वगैरे काढली. तर साडेनऊची बस होती, वैभव ट्रॅव्हल. आणि वैभव ट्रॅव्हल आणि म्हणजे सगळीजणं असं म्हणत होती की अं, बुधवार आहे त्यामुळे काय एवढी गर्दी नसणार, भेटेल तिकीट. सागर म्हणत होते मी ऑनलाईन काढतो, तर म्हटलं नाही आम्ही जातो तिथे आणि बघू भेटते काय. तर तिथे गेलो तर अं, म्हणायला लागले की साडेनऊची बस आहे आणि एकच तिकीट शिल्लक आहे अं, पाचच्या सीटला. अरे देवा म्हटलं, एकतर मला थोडंसं वॉमिटिंगचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे असं प्रत्येक वेळेस नाही पण आहे. आणि अं, म्हटलं त्यानंतर कोणती आहे, तर ते बोलले साडेदहाची आहे आणि त्याची पण फक्त एकच सीट अ, रिकामी आहे. अरे देवा काय करायचं म्हटलं राहू दे. आणि ती साडेनऊची बस होती ती सुटतच आली होती, म्हटलं असू दे द्या तिकीट. अं, मग तिथून ट्रॅव्हल केलं. तर त्याच्यानंतरचा एक अजून एक किस्सा घडला, कारण माझ्या लाईफमधले मी बरेच किस्से तुम्हाला शेअर करत असते. तर अं, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तो किस्सा आहे ना, तो ती जरा स्टोरी आहे ना ती खूप मोठी आहे, त्यामुळे मी ह्या ब्लॉगमध्ये आता हा ब्लॉग खूप मोठा करत नाही, हा ब्लॉग मी इथेच संपवते. आणि तो किस्स्याचा एक व्हिडिओ आहे ना तो मी सेपरेट बनवते. तर ह्या कारणासाठी मला अर्जंटली मुंबई टू कोल्हापूर जावं लागलं. आणि सध्या तर सध्या तर नाही, गेली पंधरा वर्ष तर आमच्या हॉस्पिटलच्या फेऱ्या सुरूच आहेत. कधी हॉस्पिटलच्या फेऱ्या सुटतायत असं देवाला ठाऊक खरंच. अं, बस आईवडिलांना ठीक वाटायला पाहिजे, आईवडील कायम चांगले राहायला पाहिजेत. आम्ही देवाकडे हीच प्रार्थना करतो नेहमी, कारण माझ्या वडिलांचं तर तुम्हाला माहीतच आहे. तर आम्ही आईला नेहमी सांगत असतो की प्लीज तू तुझी काळजी घे, तू ठीक राहा. पण आईला आम्ही बडबडत होती, म्हणजे मीच बडबडत होती आत्ताच की हां दोन दोन नातवंड आली ना, त्या नातवंडाच्या खुशीत म्हटलं तू स्वतःकडे इग्नोर केलंस म्हटलं, एवढा मोठा म्हटला खडा होईपर्यंत असं कसं. आई म्हणते की एवढ्या महिन्यात एवढ्या ह्याच्यात मला त्रासच झाला नाही. तर या दोन दिवसातच तिला त्रास व्हायला लागला आणि त्रास व्हायला लागला जास्त आणि सोनोग्राफी केली म्हणून ते कळालं म्हणते, नाही तर आई म्हणते याआधी मला अजिबात त्रास नाही. तर आई आता ठीक आहे, गोळ्या वगैरे आहेत सुरू. तर परत पाच दिवसांनी म्हणजे सतरा तारीखला डॉक्टरने बोलवले आहे, तर सतरा तारीखला बघू. आमची ॲनिव्हर्सरी आहे त्यामुळे आम्हाला जाणं मला जाणं पॉसिबल आहे नाही माहीत नाही. आई आणि तर नको म्हणतात, कारण पहिली ॲनिव्हर्सरी आहे, किती धावपळ करशील. आई स- असं सांगत होती, तरी पण जर पॉसिबल झालं, जर तिथे जर आईसोबत कोण नसलं तर मी नक्कीच जाईन. चला बाय बाय, मी माझा व्हिडिओ इथेच संपवते.